नमस्कार सर नमस्कार आपण दररोज नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो तसाच एक आजचा नवीन व्हिडिओ आहे आपल्या बरोबर पेशंट आहे दुबई नांदेड आले त्यांना मानेचा त्रास होता अगोदर त्यांच्याकडनं ऐकू मुलाखत सगळी तुमचं सगळं सांगतो नावा सगळं सांगा सर माझं नाव आहे किशन घनश्यामगिरी मुक्रामाबाद तालुका मुख्य जिल्हा नांदेड मला गेले आता वय किती झाला आता वय माझा पंचावन्न वर्ष आहे त्रास काय होता त्रास मला गेल्या एक वर्षापासून मानामध्ये दुखत होत hmm. आणि ह्या उजव्या पायाला कंप्लीट पाय असा गरम होत होता आणि येत होत्या आणि होता मस्त आणि ह्या डाव्या पाय चालत असताना असं फरफट होता असं फरफट असं पाय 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 ताकद पन्नास टक्के कमी झाली होती आणि चालताना असं गॅळेस होत होता आणि असं आणि ह्या आताच एक बोट सुद्धा ताकद कमी सगळ्या शिर केलं तर ते बरोबर काम करत नव्हतं विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळत नाही मी मला हे त्रास सुरू झाल्यापासून मी अनेक हॉस्पिटलला भेट दिलो सोलापूर गेलो नांदेड गेलो हैदराबाद गेलो मुंबईला गेलो पण तिथल्या सगळ्या डॉक्टरला भेटल्यानंतर त्यांनी सांगितले बाबा आपलं ऑपरेशन रिस्क असते दुसरा फक्त अवयव जाऊ शकते लगी बंद होऊ शकते पॅरालिस्ट होऊ शकते त्याचं ऑपरेशन अवघड असते ऑपरेशन नाही केलं बरं थोडं असं थोडं टॅब्लेट वगैरे चाललेलं बरं असं म्हणू लागले शेवटी मी असं करता करता नेहमी मला चिंता लागली अरे बाबा आता आपलं आयुष्य कसं होणार काय मी येते हे पाहिलं ते यूट्यूबवर युट्यूब पाहत असताना मला असं आपल्या दवाखान्याचं चित्र आणि साहेबांचा अवनीश अवनीश गुप्ते साहेबांची माहिती आम्हाला पाहायला भेटेल मी ते अगदी आवडीनं बघितलो एकदा दोनदा एकदा चार वेळेस पुन्हा आपण आम्ही ती माहिती बघितलो अशी मला माहिती आवडली आणि मी मला विश्वास बसला डॉक्टर साहेबांवर पण मी डायरेक्ट डायरेक्ट स्वतः माझ्या मुलाला सोबत घेऊन मी ते दवाखान्यात आल्यानंतर डॉक्टर साहेबांची भेट घेतो डॉक्टर साहेबांना माहिती तो म्हणजे ह्या डॉक्टर साहेबांनी काही काळजी करणं रोग शंभर टक्के मरा होते घेऊन करून एम आर आय काढण्याबरोबर सांगितले अगदी आजच्या आज ऑपरेशन करून घ्या दोन दिवसांनी दिवसांगेच असायचं साहेब आज काही तयारी आलो नाही आठ दिवस बोललो लगेच मी आलो आणि छान झालं ऑपरेशन अगदी नंबर आहे आपले झालं मला कळालं सुद्धा नाही सांभाळत पण त्रास मी फार घाबरू नोको मला थोडं भीती आहे मला वाटायचं की बाबा आपण एवढं मोठं ऑपरेशन आहे स्वतः आठ मी भेटल्यानंतर हा रिस्की आहे आपण जीवन राहू शकतो की नाही काही धोका होते का काय असं मला वाटायचं आपलं कुटुंब बरबाद होते आपण शेवटी या सगळ्या सगळ्या काही काळजी करायची गरज नाही शंभर टेपर आपल्याला पाठीला हात पसरले पण आनंद वाटला आपण काल झाला मला कसले त्रास नाही आपण झाला मला माहीत सुद्धा नाही ऑपरेशन नंतर किती वेळेस चालले तुम्ही ऑपरेशन मी स्वतः वरून लिपमध्ये खाली असं स्वतः तीन तासानंतर मी सर्व पूर्ण स्ट्रेचरवरती आणलं नाही तुम्हाला नाही नाही डायरेक्ट मी ऑपरेशन थेटरवर खाली माझ्या बेडपर्यंत मला मला चालतं नाही चालत पाय करायला आता पायवाडायचा शंभर टक्के हा कमी आहे थोडं हे गरम बोलायचं पाच थोडं जरा आणखी थोड्या पूर्ण गेलेला नाही गावा आधी झाला गावाचा थोडा आणखीच्या पन्नास टक्के ताकद झाली आणखी थोडं नाही पण व्यायाम करणं गरजेचं आहे इतक्या दिवस जे काही आकडून राहिले ती बोट त्याला व्यायाम लागेल बरोबर आहे आवश्यक ते साहेब साडेचारशे किलोमीटर नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका तालुका गाव गाव मुक्रामा तालुका मुखे जिल्हा आता लक्षात घ्या बऱ्याच लोकांना माहित नसतं मनक्याच ऑपरेशन कुठं करावं कधी करावं जसं तुम्हाला बाकीच्या डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करून तुम्हाला धोका निर्माण होईल करू नका तुम्ही सांगा काका मला घेतली गाडी खराब झाली तर गॅरेज माणूस काय फक्त तो वेळ चालला पाहिजे मनक्याच्या आजाराच्या बाबतीत तुम्ही हॉस्पिटलला पॅरालिसिस होण्याब लघुसंखा कंट्रोल जाण्याबद्दल हातापायची ताकद जाण्याबद्दल पोहोचले पाहिजे आणि ऑपरेशन कोणी करावं तर ज्यांच्याकडे एमबीबीएस एम एस एम डिग्री आहे मन सगळ्यात मोठी डिग्री त्याच्यापुढे डिग्री नाही जशी आमची डिग्री आहे तशी डिग्री पाहिजे डिग्री असेल पण उपयोग नाही फक्त आणला पाहिजे पेशंटला समजून सांगायची पद्धत चांगली पाहिजे पेशंटला किती समजते पेशंटला कसं समजते त्या भाषेत त्यांना समजावून सांगतो आणि धीरपद पेशंटला आपल्या कुटुंबातला घटक समजून जर त्यांना समजावून सांगितलं तर पेशंट नक्की समजून घेतो आणि ऑपरेशनला तयार होतो बरोबर बरोबर आपल्याकडं जे काही यंत्रणा मशिनरी आहेत वर्ल्ड क्लास मशिनरी आहेत ऑपरेशन थिएटर वर्ल्ड क्लास आहे एम आर आयची मशीन आठ मिनटात तुम्हाला एम आर आय हातात देते बरोबर त्याच्यानंतर तुम्ही ऑपरेशनला आल्यानंतर एक तासात चालवणार फक्त इतकं हॉस्पिटल विनायक हॉस्पिटल आहे आणि तुमच्या तर बाबतीत जादू झाली तुम्हाला ट्रॉलीवरती आणलंच नाही डायरेक्ट चालत खाली आलं तुमच्या रूमवर बरोबर चाल तर हे असं कुठंही बघा बाहेर भारतात बघायला मिळत नाही हे फक्त विनायक हॉस्पिटलमध्ये घडून घेतात दुसरी गोष्ट आपली जी टीम आहे एक सेपरेट टीम आहे ती टीम काय करते ऑपरेशन झालं ते पेशंटच्या गावी जाते वर्षा दोन वर्षांनी चार वर्षांनी सहा वर्षांनी पेशंटची विचारपूस होती ते आपल्या हजारो युट्यूब चॅनल होते जेवढे आमचे व्हिडिओ आहेत तेवढ्या कुठल्याही व्हिडिओ बरं असा व्हिडीओ तुम्हाला बघायला मिळतो युट्यूवर बघायला मिळणार नाही दुसरी गोष्ट एका छताखाली सगळ्या तपासण्या होतात आणि मनकेचे एवढे पेशंट एवढ्या क्वांटिटी मध्ये तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही मी आणि हॉस्पिटल मला कुठे बघायला भेटले त्याचे वेगवेगळे बघल त्या बेडवरती तुम्हाला मानके बरोबर आहे शंभर टक्के तुम्हाला आनंद झाला मला आणून एकदम शंभर टक्के आनंद झाला विनायक हॉस्पिटल अशा ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे एकदम निसर्गाच्या सांगितलं आपण बघू शकता हो ते बघा डो पेशंटला एकदम वातावरण थंड आहे काही त्रास नाही पार्किंग प्रोसेस आहे पेशंटला जसं मनासारखं पाहिजे तस उभं होलेलं आहे नंबर एक महाराष्ट्रामध्ये आणि रोबोटिक स्पाइन सेंटर रोबोटद्वारे से शस्त्रक्रिय केले जातात जर्मथेद्वारे उपचार ते पण बरे होतात तुम्ही पाहिलं ले। आपल्याकडे दोन कॅटेगरीचे पेशंट असतात एक बिगर ऑपरेशनचा आणि एक ऑपरेशनचा ज्यांची गादी सरकली ज्यांना त्रास पेशंट आहे त्यांना ऑपरेशन शिवाय पर्याय नाही आणि ज्यांना गादी कुठे बाहेर नाही मग त्याला काही प्रॉब्लेम नाही पण दुखत आहे त्रास होतो नाही का नाही त्यांना आपण जर्मन मॅक्स थेरपी <laughs> रोबोटिक <laughs> ट्रीटमेंट <laughs> <laughs> ते देऊन आपण पेशंटला बरं करतो कुठलीही इजा न करता सराईन इंजेक्शन न देता आपण बरे झाला फक्त आपणच बरं नाही व्हायचं आमचं एक मिशन आहे महाराष्ट्र मिशन महाराष्ट्रातील कानापाशी प्रत्येक पेशंटला वेदनामुक्त झाला पाहिजे म्हणतात त्याच्यात तुमचं पण वाटा महत्वाचं आहे शंभर टक्के माझ्या गाडी गेल्यानंतर माझ्या परिसरामध्ये आजूबाजूला इकडे तिकडे पाहुण्यामध्ये मिश्रामध्ये सगळीकडे सगळ्या लोकांना आणि असे कोणते काही पेशंट वगैरे आढळतील दिसतील त्याला शोधून मी अवश्य सांगेन आपल्या पुणे येतील अनिश भुप्त साहेबांचं हॉस्पिटल मणक्याचं हॉस्पिटल अतिशय चांगलं हॉस्पिटल आहे कसल्याच प्रकारचा त्रास होत नाही काही नाही अगदी पेशंट शंभर टक्के मी अगदी आमच्याकडे जे पेशंट काका ऑपरेशन नंतर जिना उतार करतात भरपूर चालतात गाडी चालवतात मोटरसायकल चालवतात चाकी चालवतात एन्जॉय करतात हे तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही आता काका आपल्याला जिना शेड उतार करून दाखवतील चालून दाखवतील त्याच्यानंतर गाडी चालवतील मस्तपैकी फिरून दाखवतील हे सगळं आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत धन्यवाद